तर मित्रांनो बघा, या लोकांचं जे काय राशन कार्ड आहे ते बंद होणार आहे. यासाठी आपल्याला बघा, आपल्याला हे काय करायचं आहे बघा, दोन कामं आत्ताच करून घ्यायची आहेत बघा, दोन कामं आत्ताच करून घ्यायची आहेत. काय काय कामं आहेत मित्रांनो ते बघण्या अगोदर आपल्याला या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आपण या ठिकाणी महत्त्वाची माहिती देत असतो, तेव्हा लगेच लगे बघा सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करायची आणि व्हिडिओला नक्कीच एक लाईक करायची बघा. आत्ताच बघूया आता काय काय करायचं आहे आपल्याला ते. मित्रांनो, भारत सरकारने काय केलेलं आहे, राशन कार्ड आणि आधार कार्डशी लिंक करण्यासाठी दिलेली मुदत बघा आणखीन तीन महिन्यांनी वाढवली, म्हणजे तीन महिने वाढवली बघा. सुरुवातीला ही मुदत बघा तीस जून दोन हजार चोवीसपर्यंत होती, परंतु आता ती तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत वाढवण्यात आली बघा. आणि ही महत्त्वाची माहिती बघा अन्न आणि सार्वजनिक वितरण विभागाने एका अधिसूचनेद्वारे जाहीर केली आहे. या निर्णयामागे सरकारचा मुख्य उद्देश काय बघा, राशन वितरण प्रणालीतील गैरप्रकार रोखणे आणि खरोखर गरजू लोकांपर्यंत मदत पोहोचवण्यासाठी हा या ठिकाणी बघा अपडेट आणलेला आहे. वन नेशन वन कार्ड योजना. केंद्र सरकारने One Nation One Ration Card ही महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली. या योजनेचा मुख्य उद्देश मित्रांनो देशभरामधील गरीब आणि गरजू लोकांना सहज आणि सुलभपणे राशन उपलब्ध करून देणे हा आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक लाभार्थ्याचे राशन कार्ड त्याच्या आधार कार्डशी जोडणे काय बघा अनिवार्य करण्यात आलं आहे. हे पाऊल मित्रांनो अनेक कारणांसाठी काय बघा महत्त्वाचंच आहे. याने काय होणार आहे मित्रांनो, जे काय बोगस लाभार्थी ते शोधले जाणार आहेत. राशन कार्ड आणि आधार कार्ड लिंक केल्याने सरकारला बोगस लाभार्थी शोधून काढणे सोपं होणार. यामुळे बघा खऱ्या गरजूंना राशनचा या ठिकाणी लाभ मिळणार आहे. मृतांच्या नावावरील राशन रोखणे. अनेकदा मृत व्यक्तींच्या नावावर बघा राशन घेतलं जात असतं बघा, जे वारले तरी बघा या ठिकाणी कुपन चालू असतं. आधार लिंकमुळे बघा हे थांबवता येणार आहे आणि त्यांच्या राशनचं वितरण इतर गरजू व्यक्तींना देण्यात येणार आहे. त्याचप्रकारे मित्रांनो जे काही दुबार लाभ आहे ते रोखणेसुद्धा. काही लोकांकडे बघा एकापेक्षा जास्त राशन कार्ड असतात आणि ते वेगवेगळ्या ठिकाणावरून राशन घेत असतात. या आधार लिंकिंगमुळे बघा अशा प्रकारच्या गैरप्रकारांना आळा बसणार आहे. यामुळे पारदर्शकता, या प्रक्रियेमुळे संपूर्ण राशन वितरण प्रणाली अधिक पारदर्शक होणार आहे, ज्यामुळे भ्रष्टाचार कमी होण्यासाठी मदत होणार आहे. लवकरात लवकर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे बघा, हे करून घ्यायचं आहे बघा. राशन कार्ड आणि आधार कार्डची बघा आपल्याला झेरॉक्स आणि जे काय ओरिजिनल आहे ते घेऊन जायचं आहे आणि राशन दुकानदाराकडे याचा लिंकसाठी विनंती करायची बघा. दुकानदार बघा आवश्यक ती प्रक्रिया पूर्ण करणारे आणि प्रक्रिया पूर्ण झाल्याची पावती या ठिकाणी आपल्याला घ्यायची पहा. त्याचप्रकारे जर आपल्याला घरीच करायचं असेल तर आपल्या राज्याच्या अन्न आणि नागरी पुरवठा विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर जायचं आहे आणि ration card Aadhaar card linking या पर्यायावर आपल्याला क्लिक करायचं आहे बघा. आवश्यक ती माहिती भरायची. राशन कार्ड क्रमांक म्हणजे आधार क्रमांक आणि मोबाईल नंबर इत्यादी बटणं आपल्याला दाबायचे आहेत आणि सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे बघा. त्यानंतर आपल्याला पुष्टीकरण संदेश मिळाल्यानंतर प्रक्रिया पूर्ण आपली या ठिकाणी होणार आहे. यामध्ये मित्रांनो महत्त्वाच्या टिपा जर पाहिल्या तर प्रत्येक कुटुंब आणि सदस्याचं आधार कार्ड लिंक करणं आवश्यक आहे बघा. लिंकिंग करता आधार कार्डवरील नाव आणि राशन कार्डवरील नाव जुळणं हे महत्त्वाचं आहे बघा. जर नावामध्ये किंवा इतर तपशिलामध्ये तफावत असेल तर आधी दुरुस्त करून घ्यायची आपल्याला. लिंकिंग झाल्यानंतर त्याची पुष्टी करण्यासाठी एस एम एस किंवा ईमेल आपल्यासाठी उपलब्ध होणार आहे. या योजनेचे मुख्य फायदे काय आहेत मित्रांनो? तर राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजना राष्ट्रीय अन्न सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली जाणार आहे आणि जे काही गरजू आहेत बघा त्यांना अन्नधान्य पोहोचवण्यासाठी खात्री केली जाणार आहे. त्यानंतर भ्रष्टाचार नियंत्रण, आधार आधारित व्यवस्थामुळे राशन वितरणामधील गैरप्रकार आणि भ्रष्टाचार कमी होण्यासाठी या ठिकाणी मदत होणार आहे बघा. त्याचबरोबर वेळ आणि पैशाची सुद्धा या ठिकाणी बचत होणार आहे. डिजिटल व्यवस्थेमुळे राशन वितरणाची जी काही प्रक्रिया आहे जलद आणि कार्यक्षम होणार आहे, ज्यामुळे बघा नागरिकांचा वेळ आणि सरकारी खर्च वाचणार आहे बघा. देशव्यापी उपयोगिता, एकदा लिंक झाल्यानंतर लाभार्थी देशाच्या कोणत्याही भागामध्ये राशन मिळू शकतील. हे स्थलांतरित कामासाठी विशेष उपयुक्त ठरणार आहे. यामुळे काय होणार आहे मित्रांनो की योग्य लाभार्थ्यांना अन्नधान्य मिळणार आहे याची खात्री करता येणार आहे, ज्यामुळे बघा सरकारी संस्थासाठी योग्य वापर होईल. आव्हाने आणि समाधानी, त्याच्यानंतर तांत्रिक अडचणी, काही ठिकाणी बघा इंटरनेट कनेक्टिव्हिटी किंवा सर्व्हर समस्या येऊ शकतात. सरकारने या समस्या सोडवण्यासाठी बघा व्यवस्था करणे आवश्यक आहे बघा. अनेक डिजिटल साक्षरता, ग्रामीण भागामध्ये अनेक लोकांना ऑनलाईन प्रक्रिया समजणे कठीण जाऊ शकतं. यासाठी बघा जागरूकता मोहीम आणि प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करणं गरजेचं आहे. यामुळे बघा मित्रांनो जी काही आपली सिक्रेट माहिती किंवा जी काही गोपनीयता आहे याची काळजी घेतली जाणार आहे. काहींना बघा आधार लिंकिंगमुळे गोपनीयता धोक्यात येण्याची भीती वाटते. सरकारने या संदर्भामध्ये लोकांचे समाधान करणे महत्त्वाचे बघा. वंचित समूह, काही गरीब आणि बेघर लोकांकडे आधार कार्ड नसू शकतं, अशा लोकांसाठी विशेष तरतूद करणं सुद्धा आवश्यक आहे. मित्रांनो, राशन कार्ड आणि आधार कार्ड लिंक करण्याची ही मोहीम भारतामधील अन्न सुरक्षा व्यवस्था आणि अधिक मजबूत करण्यासाठी आणि पारदर्शक करण्यासाठी बघा हे एक महत्त्वाचं पाऊल आहे. या प्रक्रियेमुळे बघा खरोखर गरजू लोकांपर्यंत मदत पोहोचवणं शक्य होणार आहे आणि राशन वितरण प्रणालीमध्ये गैरप्रकार कमी होणार आहे. सर्व नागरिकांनी बघा या ठिकाणी या मोहिमेचं महत्त्व समजून घेऊन तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पूर्वी आपलं जे काय राशन आणि आधार कार्डशी लिंक करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. यामुळे बघा आपलं राशन सुरू राहणार आहे आणि महत्त्वाकांक्षी योजनेच्या लाभापासून आपण वंचित राहणार नाहीत.